हॉटेल बाकीची जर सर्वे सर्व आज वर सोमवार तीस सहा आपण सोमवारची सुट्टी तर जाहीर केलेली आहे पण काही डो पडायला लागल्यामुळं खास आपण हे डो तयार करायला लागलो खास आज मी गरीबीतून मोठा झाल्यामुळं आणि आज आमचं हॉटेल चांगलं चालायला लागल्यामुळं काय तेच लोकलचे काय त्या जवळच्या लांबच्या गावाचे येऊन पाच दहा जण येते भांड करून वताहून तरादरी ता करून त्याच्यानंतर येऊन स्वतः झिडो करून सोशल मीडियावर टाकायला आले अरे की हॉटील बदनाम होटीलचं नाव जे पुढे चाललंय ते कसं बदनाम होईल एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला द्यायला चालू केलेला आहे त्या दिवशीच काना ही पांडेच्या दिवशी झाली त्या दिवशी आमच्या नर डप्याल होत ऑक्सिजन नर डप केले होतं त्यानं स्वडता सोडत नव्हता ती बी आपण व्हिडिओ शोध करणार थोडे कॅमेरे तरी पण काय म्हणजे असे व्हिडिओ सोडायला लागले की निस्कार काय कारण नसते त्याला स्वतः भांड करते तयार करायला लावायला लागले त्याचे काय जोरोबी असताना म्हणजे निस्कारण आम्ही जागा बी असतो निस्कारण पाच सहा जण येते त्यातले एक जण व्हिडिओ एक पाच जण बांड करायला बघतात आमच्या सगळं त्याला कारण नसते त्याला काय नसते आणि आमची इथं गर्दी असल्यामुळं आपण लोकांनी देताना सांगतो की अर्धा तास वेटिंग आहे एक तास वेटिंग आहे तरी मी गे काय करत नाही घेताना घेतोय परत बांड करतोय मला सांगा आज कितीतरी हॉटेल आहे आपल्या दारात तिथे पाच सहा हॉटेल आहे तिथे मी गर्दी असते आमचा हॉटेल बंद असते तिथली का बांडायची व्हिडिओ पडत नाही हॉटेल बाकीचरीचे भांडायची व्हिडिओ हॉटेल बाय श्रीलाच काय झालेलं ती व्हिडिओ काय म्हणून पडते आज कारण की हॉटेलचं नाव बदनाम करून हॉटेल कसं लवकर बंद करण्यात येईल एखादा गरीब एखादा मराठी उद्योगक कसा पुढे चाललाय त्याला कसं खाली खेचायचं ह्या प्रयत्नाला प्रत्येक हिडू माझ्या टाकायला व्हायरल करायला लागले त्यासाठी खास आमच्या सुरक्षेसाठी मला फोन बी आले त्याच्यावर दोनदा चारदा फोन आले की जीव मारू तुमच्या नवरा बायकुला खलासूस करू तुम्हाला असं करू त्याच्यासाठी खास आम्ही तीन बाउन्सर लावलेले आमच्या आमच्या सुरक्षेसाठी खास डायरेक्ट काल आम्ही पुण्यावर तीन बाउन्सर मागवले कारण की, की आमच्या जीवाला ना का आम्हाला सारखे फोन धमकी देतात आम्हाला काय आता वाचता येत नाही त्याच्यामुळं प्रत्येक जण आम्हाला धमकी देत आहे कोण येऊन शिव्या देऊन चालले त्याच्यामुळं हिडो जास्त परिणाम मात्र आमचे व्हायरल व्हावं लागलेत आज बघायला हवं लागतो दोन दोनदा तीनदा आमचेच व्हिडिओ पडतात दुसऱ्या हॉटेलवाले व्हिडीओ का पडत नाही हे माझा मीर मुद्दा आहे म्हणजे सोशल मीडियावर सध्याला हॉटेल बाकी चर्चेत आहे नाव आता आज नाव केलेलं आहे आपण मुला नाव केलेला आम्ही आम्ही एक टायमाला जेवतो एक टायमाला आम्हाला जेवण भेटत नाही ना पाणी भेटत नाही ना छा भेटत नाही आज नवरा इतकी मेहनत करता हिशेब नाही आमच्या आज रक्ताच पाणी केलेलं आम्ही तरी पण घाटेल बांधीलाच फोकस का केलं जाते त्याच्यावर माणसाने गोर केलं पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे आज बघा तुम्ही आठ दिवसाखाली बांधलं जाल की ज्या टायमाला नारण्याला पॅक धरलं होतं आमच्या एक वेटरला शिवे दिल्यावर ते वेटर सगळं बांध झालेली होती ते मारामारीचा कोणीतरी रेडिओ पण असं त्याचं मेन कारण कोण बघत नाही हॉटेल बाकी शिर्याला असं गेलं तसं गेलं तेवढंच आज कितीतरी नामची हॉटेल आहेत त्याची आजपर्यंत कापडली नाहीत कारण की हॉटेल बाकी शिरला कोण घेतली हॉटेल बाकीशिरेला लांब चालला आज पुण्यात गेला आज इकडे गेला आज तिकडे गेला आज चर्चा व्हायला आली हॉटेल बाकीशीरेल म्हणून निष्काळ त्रास देण्यासाठी कोणीतरी असेच पैसे देऊन खास आम्हाला त्रास देण्यासाठी माणसं पाठवते आणि परिचारा काढून दुसऱ्या जाणवर बरोबर किल पवार करते आमच्याच नावाच्या त्याच्यामुळं सगळ्यांना माझी तळतळेची गणत्री दे आपले बाकी शरी आज कोणतीस माणसंच आमच्यापासनं घरच आहे त्याचं गर्व बंद करण्याचा दी। हिशोब पूर्ण आहे ही माझी तळतरीची विनंती आहे कारण आज आम्ही कमवत आहोत आज आम्ही काय लोकांपेक्षा कमी पैशात अडीचशे रुपयात <अगा> चांगलं जेवण देतो मटण भरपूर देतो त्याच्यामुळे काय जणांना जण नव्हते कारण लोक पाहिलं तर चार दोन पीसी कोण मटन देत होते त्याचे पाचशे रुपये घेत होते आज आम्ही अडीचशे रुपयात चांगलं जेवण द्यायला लागलं त्याच्यामुळं फोड्यात चालू जायचं आमच्या हॉटेल पाकीशिरीला त्याच्यामुळं जितके किड टाका लागले आहेत त्याच्यावर कुणी लक्ष देऊ नये ही तर विनंती आहे